हॉटेलच्या पुढचा भाग कसलं हिरवगार, किती मस्त. ते बघा, आमची ट्रॅव्हल्स उभी आहे. बघा कशी आहे ट्रॅव्हल्स उभी, बघा कशी आहे. कसलं वातावरण आहे, खूप छान आहे. थांबा जरासं बाहेर, थांबा थोडं बाहेर, थांबा म्हटलं बाहेर. बोला काहीतरी. हां, बोला ना काहीतरी.
<laughs>
मंगाच्या सारख्या तुमचा व्हिडिओ काढत आहे. बोला ना, बोला काहीतरी.
हो का? आता काय बोलू?
का काही पण. मंगाची ती बाईचं सांगा.
वाघाचे.
हा.
हो, खाल्ली आता.
हा, सांगा ना.
अहो, मी इकडे स्वतः.
हां.
खाल्ली तर.
हो, सांगा की मग काहीतरी.
वायरून खाल्ली खाल्ली आता उनते.
हा, अहो बोला ना. काय ते शेतात कशाला गेली होती ती बाई?
धान निंदाले.
धान निंदायला गेली होती आणि डायरेक्ट तिचं मुंडकंच तोडून टाकलं बाय.
मुंडका छाटलं आता केलं म्हणे.
हो का? थंडी वाजत आहे का तुम्हाला?
हो, थंडी वाजते.
तुमचं शरीर बारीक आहे ना, आम्हाला थंडी वाजत नाही. तुमचं शरीर बारीक आहे म्हणून तुम्हाला थंडी वाजत नाही. कसं आहे आमच्या दोघींचं बघा, आम्ही दोघी मायलेकी आहे आम्ही. बघा, मायलेकी आहो आम्ही. कोणाला पण सोबतीन करा लागते नाही का?
हो.
आहे का नाही? मस्त ट्रॅव्हल्स आहे आपलीकडे.
हं?
जाय तिकडे हाय फाय आहे की नाही?
हो.
चला, माझ्या पाकिटातले पैसे जातीन बाई.
नाही तर हो.
मग नाही तर आपलं राहीन सोंग धतुरा. हा ना, चला बापा. काही सांगता येते का?
नाही तर काय, बरोबर आहे का?
मग नाहीतर लातीने हे नेतात बरं चपला. अशी ठेवा जरा.
हो.
कुठं चालतात तर. झालं बाय, दोन व्हिडिओ असे दोन तीन व्हिडिओ जोडून देतो. काहून रात्री आहे ना, मी झोपलीच नाही.
हं? तुम्ही कुठून बसले आता?
रात्रीपासून. पुण्यातून.
हो का?
पुणे स्टेशनवरून याच्याहून.
हो, असं.
वाकडेवाडीहून. बोला ना काहीतरी, सांग ना गोष्ट.
आता काय?
याचे सांगा, वाटत नाही का तुम्हाला?
वाट.